मुंबईमध्ये झालेल्या मुसळधार पावसानं धारावीमधील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अरुंद गल्लीबोळ पाण्यानं तुंबलेले आहेत, नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत आणि झोपडपट्ट्या तसंच रस्त्यालगतच्या दुकानात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. नागरिकांना कमरेपर्यंत पाण्यातून वाट काढण्याची वेळ आली आहे, तर लहान व्यवसाय हे ठप्प झालेत. आधीच कष्टाने जगणाऱ्या धारावीमधील गरीब कुटुंबांवर या पावसानं आणखी संकट ओढावलेलं आहे. परिसरामध्ये निकृष्ट पायाभूत सुविधा पुन्हा एकदा उघड झालेल्या आहेत. धारावीमध्ये नेमकी काय स्थिती आहे हे आपण पाहतोय. मुसळधार पावसानं धारावीमधील जनजीवन अक्षरशः विस्कळीत केलेलं आहे. एकीकडे अरुंद रस्ते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, पाणी तुंबलेलं आहे, नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत आणि याचा थेट फटका इथल्या नागरिकांना भोगावा लागतोय. तर झोपडपट्ट्या तसेच रस्त्यालगतच्या दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. या संपूर्ण परिसरामध्ये दुकानांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि त्याचमुळे व्यावसायिकांना सुद्धा फटका सहन करावा लागतोय. नागरिकांना कमरेपर्यंत पाण्यातून वाट काढावी लागते, तर लहान व्यवसाय हे ठप्प झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे या पाण्यातून जीव वाचवायचा तरी कसा आणि एकंदरीतच सुरक्षित ठिकाणी आम्ही जायचं तरी कसं, असा सवाल इथले धारावीमधील नागरिक सुद्धा विचारतायत. धारावीमधील प्रत्येक गलीमध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे, कमरेपर्यंत पाणी शिरल्याचं हे चित्र आहे. मुंबईच्या विविध भागामध्ये मुसळधार पाऊस बरसत असतानाच धारावीला सुद्धा याचा प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात फटका बसलाय.